बोला की.
आजचा विजय पूर्ण झालेला आहे, आपल्या भाजपाकडनं लागलेला आहे. काय सांगाल या विजयाबद्दल आपण?
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब व तसेच या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी जो विकास या देशामध्ये, या राज्यामध्ये चालू केला आणि तोच विकास आपल्या सोलापूर शहरामध्ये गेले 5 वर्ष झाला आपण सातत्यानं बघतोय. सोलापूर शहराचे ज्या मूलभूत सुविधा असू द्या किंवा नवीन औद्योगिकरण असू द्या किंवा IT park असू द्या, या सगळ्या विकासाकडे बघून सोलापूर शहरातल्या सगळ्या मतदार बंधूंनी भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे कल
भारतीय जनता पार्टीचा
जय असो. हां, माग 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 माग.
मालक दिले का? मालक दिले, फक्त एक लास्ट मालक दिले.
भारतीय जनता पार्टीचा
फक्त एक लास्ट प्रश्न विचारतो, मालक दिलेत.
भारतीय जनता पार्टीचा
होतो 2 मिनिट. आपल्यासोबत विजय उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक 3 चे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आणि विजय असा मिळालेला आहे की जल्लोष, काय सांगाल आजचा विजय?
हा विजय भारतीय जनता पार्टीचा विजय झालेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून ज्याची मक्तेदारी म्हणत होते आणि भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यावर जे दबाव गट निर्माण करत होते, त्या दबाव गटाला आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी मुक्त झालेले आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचा अनेक वर्षापासून त्या प्रभागामध्ये काम करत होतो, परंतु प्रत्येक वेळी पार्टीच्या विरोधात काम करून पार्टीला कमजोर करण्याचं काम ह्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून आज सगळ्या मतदारांचा या ठिकाणी आभार मानणार आहे. आज मतदारांनी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवाराला ह्या ठिकाणी निवडून दिलेले आहे. 9 के 2 असताना राजकुमार पाटील गेल्या अनेक वर्षापासून काम करत होते, त्याचं फळ आज भारतीय जनता पार्टीने भोगत आहे.
परत एकदा तुमचे रिकाउंटिंग करण्यात आलेलं आहे आणि त्याप्रमाणे
तीनदा झालेला आहे रिकाउंटिंग.
काय नाही, आता भारतीय जनता पार्टीचा
विजयकुमार देशमुख देखील आलेले आहेत. खास आमदार विजयकुमार देशमुख देखील या केंद्रावरती दखल घेतली.
ह्या शहर उत्तरचे माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक यांच्या नेतृत्वाखाली आणि तसेच विशेष करून ह्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब रात्री 2-2 वाजेपर्यंत आम्हाला चौकशी करत होते की त्यांचं नेतृत्वाखाली ही निवडणूक झालेली आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष रोहिणताई तडवळकर आणि विशेष करून भारतीय जनता पार्टीचे 3 नंबरमधले सगळे पदाधिकारी या ठिकाणी काम केलेलं आहे. यामुळे आजचा विजय झालेला आहे.
1, 2, 3, प्रभाग 3 कैसा है?